थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा अंगार नव्या.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ADVANCE PESTICIDES प्रतिनिधी योगेश भद्रे. आपण दादाच्या प्लॉटवर कलदगाव येथे सिबॉनचा डेमो या हळदीच्या प्लॉटवर दिलता. तर दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा, त्यानंतर तुम्हाला सिबॉन दिल्याच्या नंतर काय फायदे झाले हे पण थोडक्यात सांगा.
माझं नाव आहे रावसाहेब बाबूराव गव्हाणे, गाव कलदगाव, तालुका अर्धापूर आणि माझा नंबर आहे चौऱ्याण्णव एकवीस सदुसष्ट चौदा डबल झिरो. आणि सिबॉन साहेबांनी मला एक सिबॉन औषध दिलं आणि ते आम्ही डेमो घेतल्याच्या नंतर तर त्या ठिकाणी आम्हाला मशागत करताना माती मऊ आढळली आणि फुटवे जास्त, कळा हिरवीगार असं या ठिकाणी मला फरक जाणवला. आणि ज्या ठिकाणी डेमो नाही त्या ठिकाणी कळा कर्कश आणि फुटवे कमी असलेले, हळद तेवढी विशेष वाटत नव्हती, असा मला फरक जाणून आला. मी हे डेमो घेतल्यामुळे माझं पीक जरा त्या ठिकाणी चांगलं आलं.
बरं, आपण शेतकऱ्याला सांगू शकतो का हळदीसाठी सिबॉन वापरायला?
बिलकुल सांगू शकता, काही अडचण नाही आणि वापरायलाही पाहिजे.
कारण की हे माती आपली सुपीक बनवते. जर आपण माती टिकवली तरच आपले मोती पिकतील.
तो पीक बनवते मग.
धन्यवाद.
अंकुर उगवूनी यावा अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनून.